खानापूर तालुक्यातील भाळवणी गाव आज सकाळी एका भीषण स्फोटाने हादरून गेलं. भाळवणी येथील मुल्ला फायरवर्क्स या शोभेच्या दारूच्या कारखान्यात आज सकाळी सुमारे दहा वाजताच्या सुमारास अचानक जोरदार स्फोट झाला. हा स्फोट इतका प्रचंड होता की त्याचा आवाज संपूर्ण भाळवणी गावासह पाच किलोमीटर परिसरात ऐकू आला. स्फोटाच्या तीव्रतेमुळे अनेक गाड्यांच्या काचा फुटल्या तर घरातील कपाटांमधील भांडी खाली पडली. काही नागरिक घाबरून घराबाहेर पळत आले. या भीषण घटनेत आफताब मनसूर मुल्ला आणि अमीन मुल्ला हे दोघे जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. स्फोटाची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. स्फोटाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून प्रशासन आणि संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या घटनेमुळे संपूर्ण भाळवणी गावात भीतीचे वातावरण पसरले असून फटाका कारखान्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.